नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. खूप कडाक्याचा उन्हाळा जाणवतोय बरं का. तर कशी काळजी घ्यायची, तर अगदी तुम्ही उन एक तर शक्यतो उन्हामध्ये बाहेर पडू नका आणि पडायचं असेल तर तुम्ही भरपूर काळजी घ्या. शक्यतो लाईट कपडे, पांढरे कपडे घाला, डोकं तुमचं झाकेल, डोळ्याला चष्मा, गॉगल लावा, संपूर्ण शरीर तुम्ही झाक, सनकोट घाला आणि तरच बाहेर पडा. आणि हो, तुमच्या उजव्या कानामध्ये कापसाचा बोळा ठेवा, म्हणजे तुम्हाला उन्हाचा जो आत्म शरीराला जो त्रास होतो तो कमी होईल. त्यातून आणखीन भरपूर पाणी प्यायचं, थंड पाणी प्या, रसयुक्त फळं खा. आणि अजून एक शरीरात आतून एक खूप आपल्याला गरमी जाणवते, पाय जळजळतात, हातपाय जळजळतात आणि सारखी आपण प्रवासात असेल तर आपल्या तो, तो ह्याला पण तोंडाला पण कोरड पडते. अशा वेळेस एक शीतली शीतलीकरण हा एक प्राणायामचा प्रकार आहे. तर हा शीतलीकरणचा प्रा प्राणायाम कसा करायचा, तर अगदी तुम्ही छान बसा, सुखासनात बसा, हात असे ठेवा आणि तुम्ही कुठलाही आपण प्राणायाम करताना आपल्या ह्या वैश्विक शक्तीला, आपल्या गुरूंना वंदन करायचं आणि मगच सुरू करायचं, म्हणजे त्याच्या एक पॉझिटिव्हिटी आपल्याकडे येत असते. तर मी सांगते तसं तुम्ही म्हणा की या वैश्विक शक्तीला वंदन करून, आपल्या गुरूंना, ज्ञात अज्ञात गुरूंना वंदन करून आपण आपल्या प्राणायामची सुरुवात करत आहोत. तर हा प्राणायाम कसा करायचा, तर हा दोन प्रकारे केला जातो बरं का. तर उन्हाळ्यात करताना मात्र तुम्ही ही जी जीभ आहे की नाही, ही पन्हाळीसारखी बाहेर काढा. हे पहा, अशी पन्हाळ जिभेचं अशी मध्ये मोड करा आणि जिभेच्या पन्हाळीमधनं तुम्ही श्वास घ्यायचा आहे आणि तो श्वास आतमध्ये पिल्यासारखी ॲक्शन करायची आणि श्वास सोडताना मात्र नाकावाटे सोडायचा आहे बरं. हा ताट बसा, हात असे ठेवा, परत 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 हळूहळू तुम्हाला तुमचं शरीर हे गार होतंय असं जाणवेल आहे बरं का. हा एक प्रकार झाला. आणि अजून एक प्रकार म्हणजे काय, हे दात आहेत की ह्या दाताच्या फटीतनं श्वास घ्यायचा आणि बंद करून, तोंड बंद करून नाकाने सोडायचं आहे. पहा श्वास घेताना पहा सगळ्या असे तुम्हाला एक पाच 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 ते दहा वेळा तुम्ही करा, नक्की तुम्हाला आतून बघा तुमच्या आतूनही असं एकदम शांत वाटायला चालू होतं. आणि जर प्रवासात तुम्हाला जिभेला कोरड पडत असं वाटत असेल तर अगदी दोनदा करा, कारण बाहेरची हवा जर अशुद्ध असेल तर दोनदा करा, बघा तुमची कोरड जरा कमी होईल. तसंच अजून तुम्ही झोपायच्या आधी तुम्ही उजवी नाकपुडी बंद करा आणि डाव्या नाकपुडीने श्वास घेऊन डाव्या नाकपुडीने सोडा. ही याच्यामुळे सुद्धा तुमच्या शरीराला एक आतून शांतता मिळते आणि तुम्हाला हा उन्हाळा सुसह्य होईल. नक्की करा, कारण आपल्याला उन्हाळ्यामुळे पित्ताचे विकार वाढतात, कफाचे, म्हणजे आपण उन्हात जातो, गार गार पाणी वगैरे पितो, परत आईस्क्रीम खातो, त्यामुळे कफ विकार पण वाढू शकतात. तर हे सगळे टाळण्यासाठी तुम्ही हे छोटे छोटे आपल्या हातात जे असतात ते नक्की तुम्ही करा. उठसूट आपण आपलं उठायचं, डॉक्टरकडे जायचं तर असं नाही, कारण बघा तुम्ही प्राणीसुद्धा काय त्यांना बरं वाटत नाही तर लगेच कुठले उठून काय कुठल्या डॉक्टरकडे स्वतःहून जात नसतात. तर प्राणीसुद्धा बघा तुम्ही उष्णता असेल तर कुत्रासुद्धा असा जो करतो तर तो त्याच्या त्याच्या पद्धतीने तो आपल्या शरीराला शांत करत असतो. तर हे छोटे छोटे उपाय नक्की करून बघा आणि मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.